तर नमस्कार महाराष्ट्र, आज कुठलाही कॉमेडी व्हिडिओ नाही किंवा तुम्हाला कुठलंही ज्ञान नाही किंवा कोणतीही इन्फॉर्मेशन नाही. मित्रांनो, इतके दिवस मी तुमचं मनोरंजन केलं, तुम्हाला चांगल्या चांगल्या इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी सांगितल्या, पण आज मित्रांनो मला आज तुमच्या मदतीची गरज आहे. खरंच सांगतो मित्रांनो, आज मी तुमची मदतीची अपेक्षा ठेवूनच हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, झालं असं की आमचं लेकरू म्हणजे आमची मुलगी चंद्रपूर, राहणार चंद्रपूर, आम्ही चंद्रपूरला असतो. आमची मुलगी ही घरातून बेपत्ता, अचानक बेपत्ता झाली. त्यामुळं मला हा व्हिडिओ बनवावा लागत आहे आणि त्यासाठीच तुमच्या मदतीची मला गरज आहे आमच्या मुलीला शोधण्यासाठी. तर प्रकरण असं आहे मित्रांनो, आमची मुलगी कोमल बाळू पेटकर, कोमल बाळू पेटकर राहणार चंद्रपूर हे माहेरचे नाव आणि कोमल प्रतीक भालेकर हे तिच्या सासरचे नाव. आमच्या मुलीचा विवाह प्रतीक कमलाकर भालेकर राहणार नाचणगाव, तालुका देवडी, जिल्हा वर्धा यांच्याशी बारा मे दोन हजार चोवीसला अगदी रीतिरिवाजाप्रमाणे झाला. तर आता आमच्या मुलीचा आणि जावईचा दोघांचाही सुरळीतपणे संसार सुरू होता. तर आत्ता सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी ती रात्री अचानक, आता रात्री म्हणूया की पहाटे म्हणूया, म्हणजे सहा सप्टेंबरच्या पहाटे दोन ते पाचच्या दरम्यान, आता एक टाईम कुणाला माहीत नाही, वेळ कुणालाच माहीत नाही आहे, पण त्या दरम्यान ती अचानकपणे बेपत्ता झाली. आता ती कुठे गेली, काय कसं काय हे आम्हाला कोणालाच माहीत नाही आहे. तर आम्ही सगळीकडे तिचा शोध घेतला. आज तारीख मी आज शूट करतोय, आजची तारीख अकरा तारीख, अकरा सप्टेंबरची तारीख आहे. इतके दिवस आम्ही तिचा शोध घेतला, पोलीस तक्रार झाली, ती काही सापडली नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला फोटो दिसत असेल, मी तुम्हाला फोटो पण तिचा दाखवतोय. या फोटोमध्ये तिचं मी तुम्हाला वर्णन पण सांगतोय. मुलीचं नाव आहे कोमल बाळू पेटकर माहेरचे नाव आणि कोमल प्रतीक भालेकर हे सासरचे नाव. रंग गोरा आहे, उंची पाच फूट. जेव्हा ती घरातून बेपत्ता झाली त्यावेळेस तिच्या अंगावर निळ्या रंगाची साडी आणि निळ्या रंगाची चप्पल होती आणि हातावर के असं गोंदवलेलं आहे. तर मित्रांनो, मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे. माझी अपेक्षा तुमच्याकडून एकच आहे, अख्खा महाराष्ट्र जर माझा हा व्हिडिओ बघत असेल तर अवघ्या महाराष्ट्राकडून मी फक्त मदतीची अपेक्षा करतो. सदर ही व्यक्ती, सदर ही मुलगी किंवा मग कुठल्याही अवस्थेमध्ये जर तुम्हाला मिळाली असेल किंवा दिसली असेल तर मी तुम्हाला इथे नंबर मेन्शन करतोय. या नंबरवर कृपया तुम्ही आम्हाला कॉल करून आम्हाला कृपया करून प्लीज प्लीज करून मदत करा. कारण मित्रांनो, मी कुठेतरी स्ट्रॉंग आहे, पण त्या मुलीची आई रडून हैराण झालेली आहे अक्षरशः. आणि आम्हाला कुठेतरी त्या मुलीचा घातपाताचा पण संशय येतो आहे. त्यामुळं अख्ख्या महाराष्ट्राला माझी एकच विनंती आहे, आमची मुलगी जर तुम्हाला कुठे आढळली, या वर्णनाची मुलगी जर तुम्हाला कुठे आढळली तर कृपया जे खाली नंबर दिसत आहेत त्यावर आम्हाला कृपया करून कॉल करा. आमच्या मुलीकडे मोबाईल नाही आहे मित्रांनो, म्हणून माझं म्हणणं एकच आहे की कोमल बाळा, जर तू हा व्हिडिओ कुठूनही बघत असशील, कोणाच्याही मोबाईलवरून बघत असशील तर कृपया करून फक्त एकदा कळव आम्हाला. तुला वाटत असेल की आम्ही तुमच्या प तुझ्या पत्त्यापर्यंत नाही पोचलो पाहिजे, तर बाळा एक काम कर, फक्त तू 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 कुठे आहेस हे आम्हाला नको सांग नको सांगू, अजिबात नको सांगू. फक्त एक कॉल करून, कोणाच्याही मोबाईलवर का असो ना, कॉल करून फक्त एवढं सांग की मम्मीला सांग की मम्मी मम्मी मी सुखरूप आहे, माझा शोध घे तू घेऊ नको बाळा, असं एकदा तू मम्मीला सांग, म्हणजे आम्ही निश्चिंत होऊन जाऊ. आणि प्लीज कृपया महाराष्ट्र, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ही व्यक्ती आमची मुलगी तुम्हाला कुठे दिसल्यास आम्हाला एकदा संपर्क करा. धन्यवाद.